नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज घरी कोणच नाही, वन मॅन मी एकटा आहे बघा. तर सकाळ सकाळ मम्मी पप्पा गेलेत बघा, इथं आमच्या इनगोदाला गेलेत, सावड्या गेल्यात, कोणतरी वारले जुनं पाहुण्यातलंच खूप ते वारले, एक्झॅक्टली मला काही माहीत नाही, पण मम्मी पप्पा गेले तिकडं सावडायला. आणि आंघोळ केली बघा. आणि एवढं बघा आंघोळ केल्यापासून एवढं काम केलं बघा. हे लेपाटी घडी घातली, पुन्हा मी पुन्हा काय केलं, आम्ही आंघोळ केली, पुन्हा मम्मी पप्पाला पाणी तापून ठेवले बघा इथं. तरी म्हणलं तुम्हाला दाखवा म्हणलं. चला, भावाने चहा केलता आणि चहाचं काय हाल झालं तर तुम्हाला दाखवतो. हो का, अशा प्रकारे चहा फुटलेला आहे. असं आगमन झाले चहाचं. भाऊ भाऊ गेला गॅरेजवर, पण मला सांगितलंच नाही चाललोय काय गॅरेजवर. काय केलं त्याने, ते करंजी घेतली, करंजी खाल्ली. आता रोज तर सांगत असतोय मी बाहेर गॅरेजवर चाललोय, गॅरेजवर चाललोय. सांगितलंच नाही त्याने मला गॅरेजवर चाललोय म्हणून. गपचूप गेलाय. मला वाटलं इथंच असं कुठं वर इथं बागात बिगात गेलेलं, इथं हिरेपशी कुठं, तिथं बघतो तिथं पण नाही. बघ गेला कुठं पुन्हा कळ की हा मोबाईल त्याला मी म्हणलं पहिल्याचा मोबाईल बघतो आहे का, त्याचा मोबाईल पण नाही. म्हणलं आता हा नक्कीच पैकी गॅरेजवरती गेला सकाळ सकाळ. म्हणलं आता बस पण असते ना, आता 8 वाजता बस असते. तर गेला आता. मी आता वन मॅन एकटा बघा राहिलो. तर आपल्या अक्षय झाला, अक्षयला लागले रील्सचं याड. फुल टू कॉमेडी एपिसोड आपल्या चॅनेलला बघायला भेटणार आहे. तर येईन त्या रविवारी सकाळी 10 वाजता आपल्या चॅनेलला मी पोस्ट करणार आहे तो एपिसोड फुल टू कॉमेडी असेल. तर बघा, आज दोन दिवस त्याचं एडिटिंग चालेल, म्युझिक करायचं, क्लरिंग ब्लरिंग त्या व्हिडिओचं करायचं. आणि 8 वाजून 5 मिनिटांनी त्याला वाईट टू पब्लिक मन पब्लिक करून टाकायचं त्याला. तर बघा अशा प्रकारे या माझ्या घरी तिथं इथं टेप आहे बघा, इकडं साऊंड आहे, सगळं एडिटिंगचं सगळं गोष्ट आहे बघा. तर आपल्याला आता ब्लॉग अपलोड करणार आहे, मग त्यानंतर हे करायचं आपल्याला, ते 2 शॉर्ट राहिलेत घ्यायचे आता. तर बघा बाहेरचं वातावरण कसं झालंय, अहो का कसं बेहतरीन पाऊस आलेला आहे, ढगाळ झाले, ऊन नाही काय नाही. महत्वाचा पॉईंट काय आहे सांगू का, मला घ्यायचा सूर्याचा शॉट, पण आता विषय असा झालाय सूर्याचा शॉट घ्यायला सूर्यच उगावला नाही. आधी विचार करायला सूर्याचा शॉट कसा घेऊ, इथं सगळं आभाळ दिसतंय, ढगाळ ढगाळ दिसतंय. चला चला, बाकी काय नाही. मी गुगल क्रोम ब्राउझरवरून ते सूर्याचं सन शॉट घेईन मी, त्याचं फॉन्ट्स डाउनलोड करून आणि येईन ते रविवारी तुम्हाला बघा भेटणार आपला एपिसोड. फक्तच म्हणतोय, Akshay comedy vlogs हे यूट्यूब चॅनल तुम्हाला बघा भेटन. आणि जसं की तुम्ही माझ्या शेतकरी पुत्र एपिसोडला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, तसं ह्या पण एपिसोडला तुम्ही भरभरून मला प्रतिसाद द्या. चला, बाकी काय नाही. असं वातावरण वरण टोटल असं. रात्री लाईट नव्हती मित्रांनो, मला रात्रीच ब्लॉग घ्यायचा होता हा, पण त्याच्या आईला लाईटच नव्हती रात्री. मग म्हणलं 37% मोबाईलला चार्जिंग होती, म्हणलं एवढी जर चार्जिंग उडवायची म्हणल्यावर मग मोबाईलची पुन्हा उद्या लाईट येते नाही, नाही येत लाईट. मग ते अशामुळे मी ब्लॉग काही घेतला नाही. आणि जी एडिटिंग करत होतो रात्री, ते एडिटिंग सॉफ्टवेअर बंद करून मी निवांत झोपलं, जेवण हे केलं. तर मग आता उद्या सकाळ लाईट तर येईन, बाकीचं काम म्हणलं आता उद्याच्याला उठल्यानंतर करू. तर अशा प्रकारे काम करतो बघा. तर झाले नाही 99% तरी काम झाले आणि 100% काम बाकी राहिले. त्याचं कलरिंग करायचं राहिले, म्युझिक हे करायचं आहे आणि त्याचे कटिंग हे जोडलं. तर तुम्हाला पोस्टर उद्याच्याला पोस्टरचं डिझायनिंग यूट्यूब चॅनल बघा भेटायला. तर लवकरच तू पोस्टर डिझायर करतोय आणि इंटरव्ह्यूवर पोस्ट करून टाकतोय व्हिडिओ. चला, बाकी काय नाही. अशा प्रकारे आहे बघा. चला, ब्लॉगला इथं एंड करतो, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो. काय झालं गडी तर आता काय जाळ घालत नाही मी, पाणी पाणी लय तापलेलं दिसतंय आता. Bye bye. ब्लॉगला तर मी इथंच एंड करतो. आता आपल्याला करायचंय काम, आता एडिटिंग करायचंय, भरपूर काम आहे माझ्या मागं, रील्स पण करायचे. चला, बाय.